आपल्या शहरातील ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा KB NEWS.
प्रत्येक गोष्टीकडे अर्ज करून लक्ष द्यायला पाहिजे असं मला वाटत नाही.
हम्म.
ते नगरपालिकेचं काम आहे आणि ते त्यांनी स्वतःहून केलं पाहिजे असं माझं मत आहे.
निवडणुकीमध्ये आता कोण किती आश्वासन देतोय आणि कोण पूर्तता करतोय आता बघावं लागेल.
लोकप्रतिनिधी ज्यावेळेला असतात त्यावेळेस जी कामं होतात प्रशासकीय काळात तशी होत नाही.
मुरगुड एक पोर्ट तालुका म्हणून मंजुरी मिळाली, परंतु कशात घोंगडं अडकलं हे माहीत नाही.
जय महाराष्ट्र दर्शको, KB NEWS मध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सध्याचं वातावरण सुरू आहे नगरपालिकेच्या इलेक्शनचं. जिल्हा परिषद असो किंवा ग्रामपंचायतीचे जे असो इलेक्शन, आता सध्याचं तो वातावरण सुरू आहे आणि ते वातावरण ह्या रणांगणामध्ये चांगलंच तापलेलं दिसून येत आहे. आणि त्या संदर्भात आज आपण जाणून घेणार आहोत की लोकांचा आवाज काय आहे, लोकप्रतिनिधी हवे की प्रशासक हवे, भागातला विकास झालाय की नाही, का अजून थोडा व्हायचा विकास, काही कामांकडे अ, दुर्लक्ष केलं असो, काय त्यांचा आवाज आहे. एक नागरिक म्हणून, एक मतदार म्हणून आपण त्यांच्याकडे जाऊन लोकांशी संवाद साधणार आहोत. नमस्कार काका, नाव कसं आपलं?
नमस्कार, माझं नाव युवराज युवराज ज्योतिराम डेंगे.
बरं, आता निवडणुका आता जवळ आलेल्या आहेत, निवडणुका तोंडावरती आहेत, तर काय वाटते की अं, जे आता राजकीय जे घडामोडी चालू आहेत त्याविषयी आपलं मत काय सांगाल आपण?
आता मुळात म्हणजे माझं असं मत आहे की दर वर्षाला पंचवार्षिकला निवडणुकी व्हायलाच पाहिजे, पण गेल्या वर्षी काय पंचवार्षिकला झाली नाही.
हम्म.
त्याचा एक प्रॉब्लेम काय होतो, प्रत्येक ठिकाणी प्रशासक नेमला जातो आणि त्या प्रशासकाच्या अधिपत्याखाली जे काय सार्वजनिक काम आहेत ती केली जातात. पण त्याचा प्रॉब्लेम काय आहे की मुळात जनतेचे, सामान्य जनतेचे प्रश्न आहेत ते प्रशासक एकटा हँडल करू शकत नाही.
हम्म.
त्यासाठी तुमची निवडणूक ही व्हायलाच पाहिजे. आणि निवडणूक झाल्यानंतर जे नगरसेवक निवडून येतील किंवा जे नगराध्यक्ष निवडून येतील त्याच्याशी ज्या त्या वार्डातल्या प्रत्येक व्यक्तीचा एक संबंध असतो, एक बोलणं चालणं होतं, त्यामुळे सामान्य नागरिक त्यांच्यासमोर आपले प्रश्न निर्भीडपणे मांडू शकतो. ते प्रश्न नगरसेवक किंवा नगराध्यक्ष यांच्याकडून सोडवले जातात. पण प्रशासक असल्यामुळे प्रॉब्लेम काय होतो की एकतर त्यांना अर्ज करावा लागतो, अर्ज करा, त्यानंतर तो अर्ज तिथे जाणार, त्या अर्जाचा पाठपुरावा करावा लागतो. एक साध्या कामासाठी सामान्य नागरिकाला कमीत कमी आठ ते पंधरा दिवस घालवावे लागतात.
हम्म.
ते जर निवडणूक झाली, नगरसेवक नगराध्यक्ष निवडून आले तर आम्ही आमचे प्रश्न डायरेक्ट त्यांच्यासमोर मांडू शकतो. आणि ते प्रश्न जर फॅक्टनुसार विचार केला तर प्रशासकाकडून पेक्षा नगरसेवकांनी नगराध्यक्षाकडून जास्त फास्टपणे सोडवले जातात सामान्य नागरिकाचे प्रश्न.
बरं, आपण आता इथले प्रॉपर आहात, मग आपण या, या भागातला एक मतदार म्हणून आम्ही आपल्याला एक प्रश्न विचारू इच्छितो की अं, निवडणुकांच्या आधी इथं काय विकास वगैरे झालाय का, पाण्यासंदर्भात असो किंवा सुशोभीकरण असो ते कोणतं?
हम्म हम्म हा, आता मी तुम्हाला सांगायचा प्रश्न की आता आमची महालक्ष्मी नगरमध्ये एक बाग आहे, त्या बागेची स्वच्छता नियमितपणे झाली, पण त्या बागेमध्ये एक आमचे राणा आखाडा तालीम मंडळ आहे, तिथे एक हॉल मंजूर झालेला आहे ऑलरेडी.
हम्म. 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 झालं
तो ही पंचवार्षिक त्याच्या गेल्या पंचवार्षिकला मंजूर झालेला होता, पण त्यानंतर निवडणुका व्हायला नाहीत. पाच पंचवार्षिक या पंचवार्षिकमध्ये निवडणुका झाल्या नाही. तो हॉल मंजूर आहे, त्याचा फंड निधी येऊन पडलेला आहे, पण त्या कामाची सुरुवात झालेली नाही आहे पूर्णपणे.
नाहीये.
त्या बागेमध्ये नळ कनेक्शनची मागणी आहे, त्याच्यासाठी नागरिकांनी तिथल्या हे पण केली, काय मागणी पण केली, पण नळ कनेक्शन सुरू झालेलं नाही. तिथं पर्सनली काय करायला लागते आता की अग्निशामकची गाडी येऊन तिथं पाणी पुरवठा देऊन जाते, पण तिथं पाणी कनेक्शन नाही आहे.
पाणी पुरवठा देऊन जाते.
आता मुरगुडात जर म्हटला तर आता आमच्या महालक्ष्मी नगरमध्ये महालक्ष्मी आणि सरपराज रोडच्या मधली गटर आहे, ती स्वच्छ करताच करता येत नाही, म्हणजे करता करू शकतात ते, पण बऱ्याच वेळेला त्या गटरीकडे दुर्लक्ष केलं जातंय.
येत नाही. मग आपण काय अर्ज वगैरे दिला नाहीत नगरपालिकेमध्ये?
आता अर्ज दिले जातात, पण कसं होतंय ऍक्च्युली प्रत्येक गोष्ट अर्जावरच करायची का?
काही ठिकाणी इग्नोर केलं जातं.
नाही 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 मी काय म्हणतो, मला एक सांगा, जे बेसिक काम आहे गटर स्वच्छ करण्याचं, जे बेसिक काम आहे की बाबा ती मागची गटर आहे, थोडी अडचणीची गटर आहे, आम्ही असं म्हणत नाही की ती फार सुलभपणे गटर आहे की बाबा गेला आणि काढून आणला, ती दोन परड्यांच्या मधली गटर आहे, तिथं अडचण येते, कामगारांना सुद्धा अडचण येते नगर परिषद, हे आम्हाला माहित आहे. पण मी काय म्हणतो, त्यासाठी अर्जच करायला पाहिजे का? ते बेसिक काम आहे, ते व्हायलाच पाहिजे ना, एवढंच माझं मत आहे, बाकी काय नाही.
ते पण आहे. बरोबर.
पण तशी आता मध्यंतरी वरती भागामध्ये पाण्याची अडचण होती, पाणी वेळी अवेळी होत होतं, कमी आलं, मध्ये गढूळ पाण्याचा सुद्धा प्रश्न होता. त्याकडे प्रत्येक गोष्टीकडे अर्ज करून लक्ष द्यायला पाहिजे असं मला वाटत नाही.
हम्म.
ते नगरपालिकेचं काम आहे आणि ते त्यांनी स्वतःहून केलं पाहिजे असं माझं मत आहे.
अं, एक मतदार म्हणून अजून काय अपेक्षा आहे? काय विकास कामं व्हावीत अजून?
हा, आता मतदार म्हणून जर तुम्ही म्हटला तर आता आमचं आहे पेट लाईनमध्ये. पेट लाईनमध्ये माझा प्रश्न काय आहे की बाबा पेट लाईनला आणखीन स्वरूप आलं पाहिजे, की बाबा ह्या ठिकाणी वाहतूक जास्त वाढली पाहिजे, वर्दळ वाढली पाहिजे.
हम्म. वाहतूक झाली पाहिजे.
शिवाय आता तुम्हाला सांगतो की खालच्या रोडच्या ते कमानीच्या ठिकाणी मागच्या वेळी पण काम चालू होतं, छोटंसं काम होतं दोन दिवसाचं, त्या कामासाठी मला वाटते तिथे बॅरिकेड्स लावले आणि कमीत कमी एक महिना तो पेट लाईनच बंद होती, खालनं एंट्रीच नव्हती, त्यामुळे आमच्या व्यापाऱ्यांचं नुकसान होतं. मला एक सांगा, फक्त ह्या गोष्टी आम्ही अर्जच करू का?
होय.
अर्ज करणं चुकीचं आहे, ते नगरपालिकेचं काम आहे, ते नगरपालिकेने केलंच पाहिजे.
आता नगरपालिकेची निवडणूक आली, एक मतदार म्हणून आपण काय प्रतिसाद द्या?
अपेक्षा एकच आहे, आता सध्या मुरगुडला वाढती लोकसंख्या वाढती लोकसंख्या असल्यामुळं अं, जो आता सर पिराजीराव तलाव आहे त्याचं पाणी आता म्हणजे कमी पडणार, भविष्यात ही वस्ती वाढत चाललेली आहे मुरगुडची.
हम्म. हम्म.
त्याकरता जे उपराळचं तलाव आहे ते तलावची उंची वाढवून त्या तलावातून मुरगुडला पाणी पुरवठा करून एक स्वतंत्र पाणी पुरवठा योजना केली पाहिजे.
हम्म. केली पाहिजे.
त्या म्हणजे आपल्या या मुरगुडच्या मुरगुडकरांना पाणी मुबलक मिळेल.
हम्म.
कारण जो सरपराज तलाव हा खाजगी तलाव, खाजगी तलाव असल्यामुळे उन्हाळ्यामध्ये त्या तलावाचं पाणी मुरगुडकरांना पुरवठा व्यवस्थित होत नाही, वे- पाण्याचा कमतरता भासते.
खाजगी तलाव आहे.
निवडणुकीमध्ये आता कोण किती आश्वासन देतोय आणि कोण पूर्तता करतोय आता बघावं लागेल.
नमस्कार सर, आता सध्या मुरगुड नगरपालिकेचे इलेक्शन चालू आहे.
नमस्कार नमस्कार.
थोडक्यात म्हणणं गेलं तर इलेक्शनचं रणांगण आहे.
बरोबर. होय,
काय वाटते, प्रशासक पाहिजे की नगरसेवक हवाय?
नगरसेवक पाहिजे.
हम्म, का असं वाटतं बरं?
प्रशासकाच्यातून पूर्णपणे फास्टपणे कामं होत नाही.
होत नाही.
नगरसेवक कसे तिथं जाऊन बसून कामं करून घेतात, त्यामुळे नगरसेवक पाहिजे, सत्ता म्हणजे लोकांच्याकडे पाहिजे, तेव्हा ते कामाचा निपटारा फास्ट होतो.
हम्म. हम्म. एक मतदार म्हणून अ, आपण या भागामध्ये राहता तर अ, इथले काही विकास कामं होतात का नाही या भागात?
म्हणजे लोकप्रतिनिधी ज्यावेळेला असतात त्यावेळेला जी कामं होतात प्रशासकीय काळात तशी होत नाही. असं आता आम्ही बघतो दोन तीन वर्ष, आता चार वर्ष झाली प्रशासक आहे, पण पाहिजे ते काही कामं नाही आहे.
हम्म.
जे काय प्रशासकीय काम आहे ते चालू आहे हो, पण विकासात्मक असं कुठलंच काम नाही आहे.
कंप्लेंट केल्याशिवाय. हम्म.
ते लोकप्रतिनिधी असले तर ते पाठलाग करून वरतून आपल्या मंत्रिमंडळाकडून किंवा आमच्या खासदार आमदाराकडून निधी आणून ते गावचा विकास करतात. तसं हे प्रशासक काय करत नाही ना.
अ, तरी कधी आपण कधी कंप्लेंट केली का नाही नगरपालिकेमध्ये? काम हम्म.
भरपूर वेळा कंप्लीट केलेले आहे.
काय त्यांचा प्रतिसाद आला का नाही?
हो, बघतो, करतो, शासनाला कळवतो, निधी आला की करतो, हे कायमची उत्तर आहेत.
हम्म. त्याच्यानंतर नाही काय?
मग ते कारवाई अशी काय ठोस नाहीच हो.
बरं, एक मतदार म्हणून आपल्या काय अपेक्षा आहेत? कसा विकास व्हावा, काय विकास व्हावा असा?
आता मतदार म्हणून म्हटलं तर मुरगुड जी आता मला वाटतंय अं, किती वर्ष झाली आमची नगरपालिका जुनी, सगळ्यात जुनी नगरपालिका आहे, पण त्या दृष्टीने जेवढा विकास व्हायला पाहिजे तेवढा पूर्णपणे झालेला नाही.
हम्म. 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 अ, तरी काय वाटते जे जुने जे आहेत आता म्हणजे नेते जे आहेत म्हणजे प्रशा- अ, नगरसेवक जे असतील की त्यांनाच तुम्हाला म्हणजे निवडून येताना बघायचं की आणि नवीन चेहरे अपेक्षित असे वाटतायत? नवीन चेहऱ्यांनी पण उतरावं रणांगणामध्ये.
दोन्ही पण असं आहे, जुने आहेत ते जे अनुभवी आहेत ते पण पाहिजेत, आणि आता नवीन जे आहेत एकदम जे जादा शिकलेले, जादा विकासात्मक दृष्टी असलेले, अशा दोन्हींचा मिलाप असावा, त्यामुळे गावचा चांगला विकास व्हायची शक्यता.
हम्म. सध्या मुरगुड नगर परिषदेचा इलेक्शनचा जो हे सीझन चालू आहे, तर अ, काय वाटतं आपल्याला की नगरसेवक हवा की प्रशासक?
प्रशासक असो किंवा नगरसेवक असो किंवा नेते मंडळी असो की निवडणुकीपुरते यायचं, भेटायचं. यावर्षीच दिवाळीत सर्वजण इतके भेटायला लागले होते. पाठीमागे सर्वांची चर्चा झाली की याच्यापूर्वी दिवाळीत आपण कुठं होता. मला काय कोणाशी वैयक्तिक बघायचं नाही, तर मुरगुडचा सर्वांगीण विकास कसा व्हायला पाहिजे. लॉकडाऊन नंतर जो मुरगुडचा मंगळवारचा बाजार होता तोही आता हळूहळू हळूहळू कमी कमी होऊ लागला आहे.
कमी झालेला आहे.
एक जनावरांचा बाजार संपूर्ण जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध होता, त्यातही अजिबात नागरी सुविधा नाहीत. पाण्याची सुविधा असो, आरोग्याची सुविधा असो किंवा इतर वेळा स्वच्छतेची सुविधा असो, कोणत्याही प्रकारची एक साधं कोणाला जेंट्स म्हणजे लेडीज राहू देत, पण जेंट्सना जरी बाथरूमला जायचं म्हटलं तरी बस स्टँडवरच जावं पाहिजे, तर दुसरीकडे कुठेही याची सुविधा नाही. एसटीची साधी सुविधा बाजारपेठेतून आम्ही एसट्या आतून येऊ देत, वनवे करा म्हटलं, परंतु तोही काय त्याचा फॉलोअप झाला नाही. म्हणजे कुठल्याही गोष्टीमध्ये प्रत्येक गोष्टीत मुरगुडचं राजकारण हे इथे इतकं दुर्दैवाचं आहे की त्यामध्ये सर्वसामान्य व्यापारी किंवा सर्वसामान्य नागरिकांचे हात बांधले जातात, ते वरच्या लेवलपर्यंत जाऊ शकत नाहीत. आणि आज जर बघितलं तर मंगळवार सोडला तर इतर दिवशी आज बुधवार बंद आहे, तर असा म्हणजे पूर्वी बंद होता, आता तर चालू आहे बाजारपेठ, पण बंद असल्यासारखी ओस पडलेली बाजारपेठ आहे. तर हे चित्र बदलायला पाहिजे, बाजारपेठेत सुखसुविधा व्हायला पाहिजेत. इथं काहीतरी वेगळ्या पद्धतीचं औद्योगिकरण असो किंवा वेगळ्या वेगळ्या पद्धतीचं, जेणेकरून की लोकांना यायला इथं चान्स राहावा, लोक यावीत. जे जवळजवळ ऐंशी ते पंच्याऐंशी खेडेगावाचा आपला कागल तालुका आहे, तर त्यामध्ये ऐंशी गावं, मला वाटते जास्त आहेत, पण ऐंशी गावं ऑलरेडी आपल्या मुरगुडला जोडलेली आहेत. मुरगुड एक पोर्ट तालुका म्हणून मंजुरी मिळाली, परंतु कशात घोंगडा अडकले हे माहित नाही, पण मंत्रिमंडळातून अजून सुद्धा तो सही होऊन सँक्शन होत नाही. का होत नाही? तर आमचं कागल बाजूला पडेल. कागलही चाललं पाहिजे, मुरगुडही चाललं पाहिजे, पण या सर्वांमध्ये आज शेजारी पाजारी सावर्डे, चौंडाळ, केनवडे, फाटा किंवा इतर गावं बघितला तर सोनगे बघा, कुठले एक साधी बिजली फॅक्टरी बघा, लोकांची आवक जावकच नाही अजिबात. का तर लोक म्हणतात आम्हाला यायचं कारणच नाही. एक साधं आपलं सरकारी दवाखाना, गव्हर्नमेंट हॉस्पिटल बघितलं की तिथं सुद्धा असुविधा आहेत. अशा प्रत्येक गोष्टीमध्ये ह्या असुविधा ज्या गेल्या पाहिजेत आणि सर्वांनी मिळून एकत्र येऊन मुरगुडचा सर्वांगीण विकास कसा झाला पाहिजे हे बघितलं तर यांना फार मोठं पुण्य सर्वांना मिळेल असं मी मानतो. कारण आज एक गट असो, दोन गट असो, तीन गट असो, चार गट असो, यायचं बघ आम्ही काय जास्त तुमच्याशी बोलू शकणार नाही, कोणी नेते असू देत, पण मुरगुडचा विकास का झाला नाही? गेल्या पन्नास वर्षामध्ये मुरगुडची बाजारपेठ आहे अशीच का आहे? इथं का सुविधा वाढत नाहीत? याचा सर्वांनी अभ्यास केला पाहिजे. मग त्याला काही निवडणूक आवश्यकता नाही किंवा त्याला नगरपालिका आवश्यकता नाही. सर्वांनी मिळून एकत्र येऊन बैठका घ्यायला पाहिजेत. काय आपण मुरगुडशी करू शकतोय, कुठं पण आपण भेटायला जायला पाहिजे. ह्या मंत्र्यांच्याकडे गेलं की त्यांनी म्हणायचं त्यांची सही आणा, त्या मंत्र्यांच्याकडे गेले की त्यांनी म्हणायचं त्यांनी सांगू देत. ह्या अडकाडीमध्ये गेल्या पन्नास वर्षापासून मुरगुडचे मागं पडले ते पुढे येऊ दे, बाजारपेठ वाढू दे. ही निवडणूक ही महत्वाची आमच्यासाठी नाही, तर मुरगुड हा कसं सुधारलं पाहिजे, मुरगुडची साधी सुविधा कशी झाली पाहिजे. आता हे बाहेरचे ट्रान्सपोर्ट वगैरे येतात तर त्यांना बाथरूमला जायला सुद्धा कुठे जागा मिळत नाही. अशा दुर्दैवी परिस्थितीत जे मुरगुड आहे हे जर सुधारायचं असेल तर याला सर्व गटाने आणि सर्वांनी एकत्र येऊन एकमुखी कारभार केला पाहिजे, एकमुखी चालवलं पाहिजे आणि तरच हे मुरगुड कुठेतरी नावारूपास येईल.
मग मुरगुड सारख्या ठिकाणी रस्ते सुद्धा सरळ नाही, लाईट, पाणी, वीज या माणसाच्या मूलभूत गरजा आहेत.
अ, प्रशासक हवा की नगरसेवक हवा?
प्रशासक जरी असला तरी प्रशासकाला काही काही बंधनं असतात. प्रशासकांना आणि त्यांचं जे कामकाज असते, कार्यपद्धती असते, ती कार्यपद्धती चाकोरीबद्ध असते. नगरसेवक किंवा नगर लोकनियुक्त नगराध्यक्ष असले तर ते चांगल्या पद्धतीनं काम करू शकतात, पण त्यांची इच्छा पाहिजे. लोकांचं भलं करण्यासाठी, समाजाचं भलं करण्यासाठी आणि मुरगुडचा विकास साधण्यासाठी त्यांच्या मनामध्ये चांगल्या पद्धतीची प्रेरणा पाहिजे, विचार पाहिजे, समतेचा विचार पाहिजे. जे महापुरुषांनी केलं तेच त्यांनी इथं करावं, त्यांचा सल्ला घ्यावा, त्यांच्या विचाराचं पालन करावं आणि या मुरगुड सारख्या नगरीचं नंदनवन करावं, अशा पद्धतीनं माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला वाटतंय, सामाजिक चळवळीतल्या कार्यकर्त्याला वाटतंय.
आता मुरगुड नगर परिषदेचे इलेक्शन आलेलं आहे, तर काय वाटते की प्रशासक हवा की नगरसेवकच आपल्याला पाहिजे?
हो. नाही नाही, लोकशाही आम्ही मान्य केलेली आहे. आम्हाला प्रशासकाच्या ऐवजी लोकप्रतिनिधी हवेत.
हा, असं असं का वाटतं आपल्याला खरं?
लोकप्रतिनिधी असल्यावर आपल्याला त्यांच्याशी भांडण करता येतं, हट्ट करता येतो, आपल्याला काही सोयी सुविधा पाहिजे त्या डायरेक्ट बोलता येतात. मुबलक पाणी पाहिजे, तीस मिनिटं चाळीस मिनिटं पाणी पिऊन पुरत नाही.
तसंच या गावामध्ये तीस पस्तीस गावाचे लोक येतात बाजारहाटासाठी. बाजारपेठ मुख्य आहे, टू व्हीलर फोर व्हीलर घेऊन येतात, पण त्यांना पार्किंगची व्यवस्थित व्यवस्था नाही.
आता नेते निवडून येणार, पण काय वाटते, निवडून आले तर कामं होतील का नाही?
निवडून आल्यानंतर लोकप्रतिनिधी कामं करणार नाही असं आमचं अजिबात मत नाही. कारण आतापर्यंतचे जे मुरगुडचा विकास झालेला आहे तो लोकप्रतिनिधीच्या आणि शासनाच्या दोघांच्या समन्वयाने झालेला आहे.
तरी तर दर्शको, आज आपण लोकांमध्ये संवाद साधून लोकांचे आवाज ऐकले. प्रतिनिधी हवा की प्रशासक हवा? काही सकारात्मक तर काही नकारात्मक रिपोर्ट्स आपल्याला ऐकायला मिळाले असतील. काही जणांच्या तक्रारी ऐकायला मिळाल्या, काही जण म्हणतात भागात विकास झालेला आहे, काही जण म्हणतात की विकासच झालेला नाही. काय काय अपेक्षा आहेत त्यांच्या, हे आज आपण जाणून घेतलेल्या आहेत. मंडळी, तुमचं काय म्हणणं आहे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि अशाच ग्राउंड रिपोर्टसाठी सबस्क्राईब करा KB news. KB news सह प्रणय, मुरगुड, जय महाराष्ट्र.